जय हिंद. आज सतरा सप्टेंबर, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन. निजामाच्या जुलमी जोखडातून या मराठवाड्याच्या मायभूमीला मुक्त करण्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती देणाऱ्या त्या वीर स्वातंत्र्य सेनानींना, हुतात्म्यांना पहिल्यांदा कोटी कोटी अभिवादन आणि तमाम मराठवाड्यातील जनतेला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भावानो आणि बहिणींनो, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन मराठवाड्यातील तमाम जनतेसाठी एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वातंत्र्य झाला होता, परंतु आम्ही मात्र निजामाच्या जुलमी जोखडात बंद होतो. सतराशे चोवीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस जवळपास सव्वा दोनशे वर्ष निजामाची जुलमी सत्ता आमच्यावरती होती. या निजामाच्या जुलमी जोखडातून हैदराबाद संस्थान मुक्त व्हावं, मराठवाडा मुक्त व्हावा यासाठी इथल्या अनेक वीर हुतात्म्यांनी स्वतःचं रक्त सांडलं, त्यांच्याबद्दल म्हणावंसं वाटतं. आओ झुक के सलाम करे उनको जिनकी जिंदगी में यह मुकाम आता है, बहुत खुश नसीब होते हैं वह लोग जिनका खून वतन के काम आता है. या मायभूमीसाठी रक्त सांडणाऱ्या त्या वीर स्वातंत्र्य सेनानीचं स्मरण करत असताना त्यांच्याप्रती आई आम्ही कायम कृतज्ञ राहिलं पाहिजे. भावानो आणि बहिणींनो, मराठवाडा मुक्तीसंग्रामाचा लढा अतिशय रोमांचकारी, अविस्मरणीय अशा स्वरूपाचा आहे. या मुक्तीसंग्राम लढ्यामध्ये सर्व जाती धर्मांचे लोक एकत्र येऊन लढले, सर्व वयोगटातील लोक एकत्र येऊन लढले. मी तुम्हाला सांगतोय, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काही ठिकाणी महिला भगिनी देखील या संग्राम लढ्यामध्ये सहभागी झाल्या होत्या. याशिवाय त्यांनी पाठीमागे देखील भूमिगत राहून काम केलेलं आहे. शेवटी या सर्वांच्या प्रयत्नाला फळ आलं आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भारतीय सेनेच्या मदतीने निजामाची जुलमी राजवट संपुष्टात आली आणि मराठवाडा स्वतंत्र भारतात विलीन झाला. या कामी सरदार वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचंही बहुमोल योगदान राहिलेलं आहे. आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या शुभेच्छा देत असताना नव्या पिढींना एवढंच सांगतोय की आपल्या पूर्वजांनी, आपल्या वीर हुतात्म्यांनी या मायभूमीला स्वतंत्र करण्यासाठी बलिदान दिलेलं आहे, स्वतःचं रक्त सांडलेलं आहे, अनेकांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. त्यांच्याप्रती आम्ही कायम कृतज्ञ राहिलं पाहिजे.
आणि हा मराठवाडा काहीसा उपेक्षित आहे. तो मराठवाडा सर्वार्थाने पुढं जावा यासाठी मराठवाड्यातील तमाम सर्वच राजकीय पक्षांनी, त्यांच्या नेत्यांनी, पुढाऱ्यांनी, सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी एक दिलाने एकत्र येऊन आपण मराठवाड्याच्या विकासासाठी काम केलं पाहिजे. पुनश्च एकदा त्या वीर स्वातंत्र्य सेनानींना अभिवादन करतो. आपल्या सर्वांना मराठवाडा मुक्तिसंग्राम दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.